तर नमस्कार मित्रांनो, उसाटणे अड्ड्यामधील तुमचं स्वागत आहे. आणि आपला आजचा एक मे महाराष्ट्र दिन, आंतरराष्ट्रीय कामगार दिन निमित्त सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आपला हा अं, नंदी कुठला आहे भाऊ?
कुंभारामपाड्याचा तेज आहे, डोंबिवलीचा कुंभारामपाडा त्यातला तेज आहे.
हा, मग याने आजपर्यंत किती अं, अड्ड्यात गुलाल केलेला आहे?
भरपूर आट्यात गुलाल केलेला आहे त्याने. बंदीच्या काळात तर पूर्ण सगळ्यांना पूर्ण हे केलेलं आहे त्याने. बंदीच्या काळात तर सगळ्यांची म्हणजे शर्ती झाली आणि सगळ्यांचा पराभव केलेला आहे.
हा, मी ऐकलेलं आहे, म्हणजे असे व्हिडिओ याचे बघितलेले आहेत. हा ट्रिपल हिंदकेसरी तेजा आहे, ब- तोच ना?
हा हो, तोच तोच.
हो,
हा, तर आपला आजचा त्याचा पायरा कोणासोबत होता?
घरची गाडी.
घरच्या गाडी होती लक्ष म्हणून तिकडे पाहिले.
घरची गाडी कोणता?
आपली घरची गाडी.
हा
हा,
हा, घरचीच गाडी आहे.
मित्रांनो बघा, हा लक्ष त्यांची घरचीच गाडी आहे. हा लक्ष कुठल्या गावचा?
आपल्या मित्र आपलाच आहे.
हा आपलाच आहे.
तुमचा जे.
हा.
हा, गावातलाच आहे
तर अं, याची विरुद्ध गाडी होती ती कुठल्या गावची होती?
आपला. मुरबाड चोडी नडईची, नडई नडई मुरबाड.
मुरबाड, हा, नडई. त्या नंदींचं नाव काय?
त्या नंदींचा एवढा
हा, याचा सुट्टी मेकर कोण होता का हा स्वतः सुट्टी मेकर आहे?
नाही.
नाही, याचा सुट्टी मेकर असतो केशव दळवी आणि निलेश शेलार खांबलपाड्याचे, ते दोघं असतात सोडायला.
हा,
हरदास मडवी असतात, आहेत असे तिघे चौघं आहेत जे असतील ते सोडतात.
ठीक आहे, सगळेच बैल सोडतात. जेवढे सुट्टी मेकर खाली आहेत ना तेवढे सगळे बैला सोडतात.
मग हा, तर याचं नियोजन आजचा कोणी केलं?
नियोजन आपण आपली सगळीच पोरं करतात. नियोजन फक्त आपण नाव सोडलं होतं, त्याने नाव आपल्याला फोन केला नाव हे करायला विचारत जमवायसाठी.
तर आपला उद्याच्या अड्ड्याविषयी काय म्हणणं आहे तुमचं? आपला तिकडे घाटावर,
घाटावरचा अड्डा, घाटावरचे घाटावरचे त्यांचं नियोजन चांगलंच असतं. म्हणजे मुंबईवाल्यांचं मुंबईवाल्यांचं पण चांगलं असतं आणि घाटावर ते बी आपलेच आहेत, सगळे आपलेच आहेत मुंबईवाले.
मग आपला तेजा कधी घाटावरती बघायला भेटेल आपल्याला?
ते जे आताच घाटावरनं आले, थोडे दिवस झाले. त्याच्या अगोदर आता आपण इथं बोरला मैदान झाला, तिथे एक नंबर केला होता आझादमध्ये.
तर आपल्या तेजाचा स्वभाव कसा काय?
त्याच्या स्वभावाला मार्क आहे.
आपला रागीट आहे.
रागीट आहे, रागीट. हा, रागीट आहे.
हा, आपल्या तेजाची खरेदी कुठून केली ती भाऊ?
ते जे आपण दोन हजार सोळाला नेरळमधून खरेदी केला होता, नेरळ,
कर्जत नेरळमधून
हा, तेव्हा
कर्जत नेरळ.
घेतलेला होता.
हा, तेव्हा जास्तीत जास्त त्याचे वय किती असतील?
दुसरा आझाद, दुसरा आझाद.
दुसरा अद्दत. हा, तर आता हा नंदी घेतल्यापासून तरी किती अड्ड्यात तुम्ही गुलाल मिळवलेला?
अड्डे तर भरपूर झाले बंदीच्या काळात. तर आम्ही सगळे जेवढे आता आता जे टॉपला बैल पळतात घाटावर, इथे सगळ्या बैलात पडलेला आहे, प्रत्येक बैलात.
हा हा कोण हा कोणती साईड जास्त पळतो?
दो हा पहिले पब्लिकने पळायचा, आता सध्या आम्ही आतून हाकलतो.
हा, असा
उजव्या साईडून पब्लिकला पळायचा,
उजव्या साईडने पब्लिकनेच पळायचा, आता सध्या आतून हाकलतो बैलाला.
डावी साईड.
डावी साईड आतून, उजवी साईड आतून असं हाकलतो आम्ही.
तसा पळतो तो चारी खांदी.
मग याच्या याच्यात जास्त असा नंदी आपला मैदानात जेव्हा धावतो जास्तीत जास्त याचा स्पीड असतं का त्या नंदीचा स्पीड?
दोन्ही बैल सारखीच पळतात.
हा,
आम्हाला असं नाही दोन्ही बनणार मादी, आमचे सगळी बैल दोन्ही सारखे. यो पण पळतो, याच्या बैलाचा पैरा पण पळतो.
मी ऐकलंय जास्तीत जास्त नंदीचा जो मालक असतो तो मैदानात असल्यानंतर जास्त स्पीड दाखवतो, कमी जास्त असं काय?
असं नाही का आमचा बैल वाढवतो. ते आमचे असं आता आमचे मालक तिकडे बसले, मालक कधीच मुलाखत मध्ये येणार नाही.
हा,
आम्हाला सांगेल पोरामध्ये जा तुम्ही, काय असेल मुलाखत तुम्हीच द्या.
आणि जी गाडी हे झालेली आहे त्यांचं सुद्धा धन्यवाद, कारण हा शर्यतीचा क्षेत्र आहे, त्याच्यात हारजीत ही असतच आणि कोणतीच कोणताच खेळ असं नाही ज्याच्यात हारजीत नाही ना.
हार जीत नाही.
आणि आपल्या प्रत्येक अ, प्राण्यांवरती असंच म- माणूस जीव लावतो म्हणून आपले नंदी एकदम सेफ राहतात. आणि आता त्या दिवशीच मी एक व्हिडिओ बघितला आपल्या नंदींची, ती फोर व्हीलर मधून एक टेम्पोत आणि एक ती गाडी होती, त्याच्यात आपल्या नंदींची काय हालत केली ती.
नाही
तर आपल्या इकडे जे नंदी आहेत ते असे आपल्या एकदम सेवा करतो म्हणून एकदम सेफ राहतात.
सेफ होतं
आणि ही सेवा करण्याचं आपल्याला एकदम भाग्य लाभलेलं आहे. तर आ- कारण
नाही. आमच्याकडे पण आहे बजरंग दल, आम्ही त्यांच्या प्रत्येक मिटिंगला जातो.
हा
प्रत्येक मिटिंगला आमचा दहीहंडीचा पण आहे, त्या दहीहंडीच्या ह्याच्यामध्ये आम्हाला ते बोलवतात बजरंग बजरंग दल ते गौरक्षकवाले.
आता कारण हे नंदी आहेत ते पहिल्यापासून आपल्याला शेतकऱ्यांची म्हणजे मदत करत आले. बहुतेक आपल्या पूर्वजांनी त्यांच्या जीवावरती पोट भरण्याचा कार्यक्रम केलेला आहे.
पोट भरले त्यांच्या जीवावर, पोट भरले.
कारण त्याही आपल्या शेतात राबल्यात, सगळ्या ठिकाणी पहिले गाड्या वगैरे काहीच नव्हत्या, त्यांनीच आपल्याला साथ दिलेली आहे.
काहीच नाही.
तर आता त्यांचं थोडाफार सरतींच्या मुला जरा चांगलं त्यांचं पालनपोषण होतं.
का आयुष्य पण आहे.
तर हा आपल्या न- जवानांचा हे प्रेम बघून मला या गोष्टीत आता खूप आवडायला लागले. काही लोकांना शर्यती क्षेत्र असंच वाटतं, पण ज्याला समजलं त्यालाच. अरे मंदिरात कोणी पण जातो दर्शनाला, पण तोच नंदी कुठं रस्त्यावरती कचरा खात असला तेव्हा त्याला कोणीच हाकलणार नाही.
रस्त्यावर दिसला हा करणार नाही.
मंदिरातली भक्ती प्रत्येकाला दिसते, पण ही भक्ती आहे ना, हा प्रेम आहे तो सामान्य माणसाचा मला एकदम प्रत्यक्ष इथे अड्ड्यात बघायला भेटतो.
प्रत्येकाला दिसत.
आणि हाच प्रेम राहू दे नंदींवरती शेवटपर्यंत.
तुमच्या तुमच्यावर बंदीचा प्रेम राहील, युट्यूब चॅनल पण तुमचा पुढे जाईल आमच्यावर.
<laughs> ते
आमचा एक हुकमी एका ड्रायव्हर आहे, परेश ड्रायव्हर.
हा हा
ड्रायव्हर हुकमी आमच्या कुठल्या बी गाडीवर बसेल, आमच्या वासराच्या बी गाडीवर बसेल ना, सिंगल बैल जरी घातला आम्ही तरी आमच्या सिंगल गाडीवर बसेल, असा ड्रायव्हर आहे हो, परेश ड्रायव्हर.
हा चला भाऊ, आपण भेटू आता नंतर.
धन्यवाद.
धन्यवाद, चांगली माहिती दिली.
धन्यवाद.